हो, हे बघा, आकांक्षा पण रेडी झालेली आहे, मी पण रेडी झालोय झालोय मी पण रेडी झालेलो आहे.
झालोय.
काय ते बघा, आका लाल करून टाकलाय बघा, आका टिक्का लावून पूर्ण एकदम. हे बघा, आई बाबा. रील्सच चालू आहे. झुकेंगा नाही साला.
झुकेगा नहीं साला, सीधा लेट जाएगा.
नाही अरे, हार्ट तर बनव, हार्ट हार्ट बनवत होतं ना. हार्ट हार्ट बनव, हार्ट हार्ट बनव, हार्ट.
आई तू बाबा मी, आई तू.
सो गाईस, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आता वाजलेले आहे 12:55. तुम्ही हे बघा, हे मेहंदी बघून, तुम्ही मेहंदी आणि टायटल बघून तुम्हाला समजलं असेल की प्रोग्राम कसला आहे म्हणून. तर उद्या आहे BabyShower,
अगं पण सगळ्यांना थोडी कळतं BabyShower, मराठीमध्ये सांग.
डोहाळे जेवणाचा कार्यक्रम आहे. जमल तर या, ब्लॉग तर नंतर येणार आहे. इन्व्हिटेशन तर भेटलेच असणार आहे की नाही का? हा, भेटले ना?
हो.
आणि इग्नोर करू नका मम्मी, थोडं ऍडजस्ट करून घ्या. <laughs> ई कर, ई ई मम्मी स्माइल,
जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे.
Mummy smile. तर ऍडजस्ट करून घ्या. आता जाऊ द्या, ज्यांना समजलंय ते कमेंट करून सांगा. बाकी आहे फक्त कृतीची मेहंदी. आणि हे बघा, हे फक्त हिला आता ड्रॉ करून दिलंय मी, पण हिच्याकडून काय होत नाहीये. बघू शकता तुम्ही. हे बघा, हे आकांक्षाने मेहंदी काढली, ती निघाली आता.
सगळ्यांच्या हातात
हे पण मीच काढले.
आणि हे बघा, ही पण मेहंदी काढून झालेली आहे मस्तपैकी एकदम. आणि इथं ट्रायल चालू आहे कृतीचा.
ट्रायल नाही, सगळ्यांच्या हातावर मी काढून दिली.
ते माझ्या हातावर मीच काढली पण.
ते तू तुझं काढलंय, मी बडव्यांच्या हातावर काढून दिली.
हे बघा,
दोन्ही हातावर मीच काढली.
dad to be loading girl boy.
तर मी मागं पण काढली.
तर कमेंट करून सांगा,
काय कमेंट करून सांगा तुम्हाला कोणाची मेहंदी जास्त आवडली.
मेहंदी मेहंदी नाही, गर्ल की बॉय?
<laughs> हा, कमेंट करून सांगा.
हा. हा, स्वीटी पण आलेली, स्वीटीची पण मेहंदी काढून झालेली. झाली की नाही का?
काय?
झाली की नाही?
काय?
स्वीटीची मेहंदी काढून झाली की नाही? स्वीटी झोपली आता. तर भेटू आपण डायरेक्ट सकाळी. चला, आज आहे दुसरा दिवस, म्हणजे आज आहे
BabyShower.
BabyShower. तर हे बघा, मागे सेटअप बघू शकता. तर आपल्या बिल्डिंग खाली क्लब हाऊस आहे, तर क्लब हाऊसमध्ये आपला मस्तपैकी सेटअप बिटअप सगळं झालेला आहे. मी थोडा कामात होतो म्हणून ब्लॉग घेता नाही आला मला. तर सगळा सेटअप रेडी झालेला आहे एकदम मस्तपैकी. आणि मदतीला आलेला आहे विराज आणि विजय. मामा आताच गेले घरी. हे सगळं सेटअप बिटअप करून घेतलेलं आहे. हे इव्हेंटवाल्यांनी एवढं बेबी शॉवरची थीम हे केलेली आहे. तर अजून जेवण बाकी. आता वाजले किती रे?
आता वाजले तर 1:45.
1:45 वाजलेले. 4चं टायमिंग दिलेलं आहे, पण 4 मुद्दामून दिला 4चं टायमिंग. अरे
येत आता 6, 5 वाजतील, 5:30, 6.
5-6 होतातच पब्लिकला येत आता, म्हणून लवकरचा टाइम दिला माहिती का मी. बघ इथं टोजा, हे बघा यांचं लेट जेवण चालू आहे बघा. काका पण आलेले. आणि हे बघा स्वीटी इथं काय करते, काय करते स्वीटी?
पॅकिंग.
पॅकिंग चालू, मिठाईची पॅकिंग चालू आहे इथं. आणि इथं बघा काय चालू आहे. हसू नको.
स्वीटी नको, बाळाची मावशी, बाळाची आजी सांग ओळख.
काय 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 बोलली दे, ओळख करून दे सर. ये हे ओळख करून दे.
अरे तू सांग, तू सांग ना असं. स्वीटी आली का कोण असं नको सांग. बाळाची मावशी, बाळाची आजी, बाळाचा मामा.
सगळे ओळखतात, सगळे ब्लॉग बघतात आपले.
हा मग आता हे नवीन नच सांग ना, नवीन सांग ना.
सांग नाही, ये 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 सांग.
तू सांग. पोरग तुझं, मी कशाला ओळख करून देऊ?
नाही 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 आता ये ये सांग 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 चल ये इथं.
तू दे ना ओळख करून.
नाही नाही आता सांग.
अरे तुझ्या पोरा
अरे स्टार्टिंग पासून तुझा ब्लॉग चांगला येतोय, तू सांग आता.
मला नको.
नाही नाही सांग सांग सांग.
हे माझं किचन राहिलं साफ करायचं.
हे बघा आपली आले आज नापतोलची आल्या भट आलेली आहे, बघू शकता तुम्ही.
मी आणि मला या ताईंनी रेडी केलं.
तू काय? हा
मेकअप करायचं यांना, यांच्या संपर्क तुम्ही मला करा, मी तुमचा यांचा नंबर तुम्हाला देते.
नंबर देतो ना डिस्क्रिप्शन मध्ये, तुझ्याकडे असेल ना.
हा, कोणाला जर मेकअप करायचं असेल सांगा, पाठव. मैत्रिणी आहेत, खूप जुन्या मैत्रिणी आहेत. आल्या बेबी शॉवरला, खूप छान वाटलं आल्यानंतर.
ग्रीन कलरची पर्स कुठे आहे?
सो हे बघा आकांक्षा पण रेडी झालेली आहे, मी पण रेडी झालोय <laughs> मी पण रेडी झालेलो आहे.
झालोय.
आणि हे बघा काकू पण आलेले आहे पुण्यावरून. आणि इथं बघितलंच रात्री किती लेटपर्यंत मेहंदी काढून देत होते माझी.
हो.
हे बघा, नाही हे तर आकांक्षाने काढली, मी तिची मेहंदी काढून देत होते. हे बघा, हे बघा ही मेहंदी मी काढून दिली.
तू दिली? अरे बाबा.
कोणाला काळजी असेल तर कॉन्टॅक्ट.
आई तू बाबा मी, बाबा मी होणार ग कुडी येणार ग. जबरदस्त. कर कर. कसं वाटतंय पंख्या आता?
मस्त मस्त एकदम.
चांगलं वाटतंय एकदा.
आता आपला ब्लॉग तुषार शूट करतोय. इथं सगळी गँग बघू शकता, सगळी गँग माझ्याकडेच बघते, बघू शकता मागे.
आम्हाला तुमच्याकडून डान्स करून घ्यायचा आहे, त्याच्याशिवाय हा फंक्शन असा एकदम चांगला वाटणार.
या ब्लॉगमध्ये सायली आणि तुषार डान्स करणारे 100% लिहून देते. तुम्ही बघा पूर्ण ब्लॉग
100% लिहून देते.
मी पण थोडासा करणारच आहे या जिद्दीवर.
बघा.
हा.
मम्मी.
कोण लावते माझ्यासोबत कॉम्पिटिशन सांगा फक्त.
हा बस, कॉम्पिटिशन कितीची लावतात ते पण सांगा.
हा, 500 रुपये जास्तीत जास्त मी करीन.
नाही का? हा. आकांक्षा, नाकाला कुंकू लावायचं का कपाळाला?
नाकाला. अरे चलेगा, मैं वीडियो का संभालता हूँ.
व्हिडिओ का फोटो?
काय ते बघा, आका लाल करून टाकलंय बघा, आका टिक्का लावून पूर्ण एकदम हे बघा आई बाबा. तर
हुलियाही बदल डालाय.
तिच्यापेक्षा माझं बघा.
मेकअपची वाट लागलेली आहे.
ब्लॉग काढायला भेटला नाही, ब्लॉग काढलाय तुषार आणि सायलीने ब्लॉग काढलेला आहे, तो ब्लॉग अपलोड करणार आहे. आणि हे बघा आता मस्तपैकी असे इथं हे काय बोलतात तिला?
ते आपण कसं पेढा आणि बर्फी काढतो तसं हे विठ्ठल आणि रुक्मिणी आहे.
हा हा तर आता विठ्ठल आणि रुक्मिणी आपण बघू.
तर आता बघू आपण दोघांपैकी काय काढणार आहात.
हा तर आता ब्लॉग घेतोय आपला तुषार आणि सायली माझा ब्लॉग घेते.
स्टे ट्यून.
तर जास्ती करून ब्लॉग सायलीचेच असतात बघा माझ्या चॅनलवर.
स्टार्ट करूया. 6 5 4 3 2 1. मुलगी आहे. मुलगी आहे म्हणून खुश झालाय. वा जबरदस्त. मला पण घे.
फ्री.
आता काय करायचं याचं?
सो आता आपण डॅडीचा बर्थडे पण सेलिब्रेट करतोय. डॅडीचा बर्थडे सेलिब्रेट नव्हता केला, तर आता डॅडीचा पण बर्थडे सेलिब्रेट होतोय. Happy birthday to you, happy birthday. So guys, BabyShower आता संपलेला आहे. ब्लॉग सायली आणि तुषारनी घेतलेला. हा तुम्ही नव्हत्या, मग या तुम्ही पण. हे बघा सगळं मोकळं झालेलं आहे एकदम. आणि हे बघा, हा याला ओळखतच असेल, जास्ती मस्ती करत होता.
विराज, एक ग्लास पाणी आण ना प्लीज.
तर मस्त ब्लॉग आला असेल, आला असेल मस्त एकदम.
होप तुम्ही एन्जॉय करा.
हे बघा मम्मी चालली चंद्रयान बघायला चंद्रावर. अयो पप्पा पण चालले चंद्रावर, पप्पा पण चालले चंद्रावर. तर आता यांचे फोटो बिटो काढतो. फोटो सेशन झालेले आहे मस्तपैकी एकदम. आणि ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा, कारण ब्लॉग छोटा आहे एकदम, जास्ती मोठा पण ब्लॉग घेतलेला नाही आहे.
नक्की सांगा.
तर जेवण बिवण मस्तपैकी झालेलं आहे सगळ्यांचं.
झालेलं आहे.
खूप भूक लागली होती.
मी थोडंसं जेवली आहे, जास्त नाही जेवली आहे, कारण की
आणि हिच्यासोबत मला पण असं एवढं मोठं असं टिक असं तुम्ही बघितलं असेल. हे तरी इथं आता साफ केलं मेकअप करून. आणि हे बघा इथं, बघा इथं काय चाललंय. यांचा हाड बघा कसा आहे, हाड म्हणूनच नाही राहिला लवकर.
हे बघा <clears throat> mummy आणि पप्पा परत चंद्रयानवर पोहोचलेले.
चला.
कुठं?
आले ते खाली.
नाही अरे हार्ट तर बनव, हार्ट हार्ट बनवत होतं ना. हार्ट हार्ट बनव, हार्ट हार्ट बनव, हार्ट. हा हे बघा बनला, हार्ट बनलाय, बघू शकता तुम्ही. आणि रील्स पण टाकणार आहे मी. रील्स पण एक दोन रील्स बनवले मस्तपैकी एकदम. आता रील्स पण मस्तपैकी टाकू. आणि हे बघा पाणी घेऊन आलेलं आहे. आणि विनूने फोटो आणि व्हिडिओ घेतले. पंकज कुठे? पंकज आहे बाहेर. आणि हे बघा पंकज जी मस्तपैकी बाहेर बसले, फोनवर बोलतात ते, थोडं कामात आहे. आणि छोटू आणि चेतन हे बघा आता आले. आता नाही कामं केले छोट्या आणि चेतननी पण. हे बघा यांचं अजून ते रील्सच चालू आहे. झुकेंगा नाही साला.
झुकेगा नहीं साला, सीधा लेट जाएगा.
झुकाय आता बघा किती वाजलेले, किती वाजले रे? 12:30 वाजलेले. आता भूक लागली परत. सगळं सामान बिमान ठेवून झालेलं आहे आणि मस्तपैकी BabyShower झालेलं आहे. आणि हे बघा आम्ही आता कृती, चेतन, मी बसलेलो आहे आणि आकांक्षा इथं रील्स बघते. आणि मम्मी बघा इथं काय चालू आहे, मम्मीचं आणि काकूचं मसाज चालू आहे, डोक्याचे उवा मारून राहिले एकमेकांच्या डोक्याच्या.
बुवा मारायचं बुवा.
<laughs> सो काय आता रात्रीचे वाजलेले आहे 1 आणि इथं बघा आमचं काय चालू आहे. काय चालू आहे आकांक्षा?
टाइमपास.
हे बघा इथं आम्ही मस्तपैकी साड्यांचा सेल लावलेला आता. हे बघा सगळे इथं जिथं जिथं साड्या साड्या झालेल्या आहे. आणि हे बघा काकू मस्तपैकी फ्रूट घेऊन बसलेले आहे.
एक साडी तुम्हाला पडणार 200 ला.
हे बघा ही नारळाची पिशवी बघू शकता. हे बघा अख्खे नारळ भरले त्याच्यात. आणि हे बघा इथं साड्या साड्या सगळं आता पसारा लावतोय आता आम्ही.
इथं दाखवू ताईला.
एवढे साड्या करणार काय ग तू?
मम्मीला मी देणार.
हा
मम्मी घालते साडी, मी नाही घालत.
हा मम्मी
मम्मी घालेल नंतर.
मी
पण एकदम मस्तपैकी सांगू.
मम्मी रोज एक एक वेगळी.
हे बघा ही एक साडी आणि दुसरी दुसरी कुठे गेली का दुसरी कुठे?
ते
हा हे बघा ह्या दोन साड्या एकदम सेम टू सेम भेटलेल्या बघा, एकदम सेम टू सेम.
दोघं
सोबत घेतलं तर का माहित नाही, पण एकदम सेम टू सेम.
बिल्डिंग मधल्या असतात नाही आपल्या त्या दोन्ही साड्या.
माहित नाही.
काय माहिती कोणी दिली.
ही एक साडी छान वाटते आकांक्षा.
छानच.
तर मस्तपैकी आता हे सगळं ठेवू आणि मस्तपैकी आता झोपणार आहे. तर चला.
कॉटन आहे का मम्मी ते?